कष्टाचं फळ. एक म्हातारा शेतकरी होता. त्याला पाच तरुण मुलं होती. पण ती आळशी होती. कष्ट करणे त्यांना अजिबात माहिती नव्हते. फक्त वडिलांच्या पैशावर मजा मारणे एवढेच त्यांचे काम. त्यांचे वडील मात्र फार कष्ट करत. मुलांच्या आळशीपणामुळे त्यांच्या मनात विचार यायचा की आपण गेल्यानंतर यांचे काय होणार? त्यांचा संसार कसा उभा राहणार? शेवटी त्यांना एक कल्पना सुचते. ते एके दिवशी आपल्या पाचही मुलांना बोलवतात व सांगतात की आपल्या पूर्वजांनी या शेतात सोन्याच्या नाण्यांचा हंडा पुरला आहे. मी उद्या गावाला गेल्यावर तुम्ही शेत खणा व ते धन काढून पाचही जणांत वाटून घ्या. दुसऱ्या दिवशी तो शेतकरी गावी गेल्यानंतर या पाच जणांनी सोन्याच्या हंड्यासाठी सर्व शेत खणून काढले. पण त्यांना काही तो हंडा सापडला नाही. मग त्यांनी विचार केला की एवढे खणले आहे तर येथे धान्य पेरावे. म्हणून त्यांनी तेथे धान्य पेरले. त्या हंगामात चांगला पाऊस पडला. त्यामुळे त्यांना भरघोस उत्पन्न मिळाले. ते त्यांनी बाजारात विकले. त्यांना भरपूर भरपूर धन मिळाले. परगावहून जेव्हा त्यांचे वडील आले तेव्हा या पाच मुलांनी ते गेल्यानंतर काय झाले ते सांगितले. ते म्हणाले. मी तुम्हाला ज्या धनाची गोष्ट करत होतो ते हेच धन. जर तुम्ही अशीच मेहनत दररोज केलीत तर तुम्हाला दरवर्षी असेच धन मिळेल. तात्पर्य, कष्टाचे फळ गोड असते.